आता आपण चाललो आहे कुठेतरी मस्त फिरायला. इथे पण एक नदी लागते, आमच्या गावची नदी आहे. त्या पहिला आपण नदीत जाऊया, पाण्यात पाय डुबवूया आणि मग पुढचा प्रवास. अशी गुरं आता चरतायत. इकडे नदी वाहते खालती. हे नदीचं पाणी, नदी म्हणजे याला पर्या म्हणतो आपण. आणि या पर्या किनारी असे आपले गाववाले सुद्धा गुरं घेऊन जात असतात. आता हे न्याहारीला चाललेत. आणि ह्या जंगलाला ना, हा ॲक्च्युली डोंगर आहे मोठा, आणि या जंगलाला तुम्हाला विविध पक्षी पाहायला मिळतील. पण आपल्याला कसं एक वेळ घेऊन इथे येऊन बसायला पाहिजे, कॅमेरा व्यवस्थित पाहिजे आपल्याकडे. तुम्हाला एक सफेद फूल दाखवतो. हे सफेद फूल फक्त आपल्याला जंगलालाच पाहायला मिळतं. हे फूल असं सफेद असतं आणि त्याला हे बघा लाल रंगाचा देठ आणि सफेद फूल. ही जंगली फुलं असतात. आणि नॉर्मली कशी ना की ही फुलं डोंगराळ भागात तुम्हाला जास्त पाहायला मिळतात. आणि अजून काही सफेद कलरची फुलं आहेत ती मी तुम्हाला दाखवतो. अगदी झुपकेदार फुलं असतात. ही बघा, ही अशी सफेद फुलं. यांचा कलर इतका शोभिवंत दिसतो ना, कारण हा पूर्ण हिरवळीमध्ये हा सफेद रंग आपल्याला आकर्षित करतो. इथे तुम्हाला जिथे तिथे आणि नदीकाठाला ही फुलं तुम्हाला जास्त पाहायला मिळतील. तसे जंगल ना आपलं अगदी समृद्धीने भरलेलं आहे, फक्त आपण डोळे उघडे ठेवून इथे बघायची खोटी असते. खोल आहे ना. वाटेमध्ये असे आपल्याला छोटे छोटे पर्याय लागतात आणि या पर्या पार करून आपण पुढे जायचं असतं. तिथे डुकर येतात ना. आता शेती खायला पावसाळ्यामध्ये डुकर बाहेर येतात, मग ते शेतात ना असं इकडे तिकडे फिरत असतात. हे बघा, ह्या सुपारीच्या बागा लावलेल्या आहेत, चांगलं कुंपण करून. अशा प्रकारे बाग बागायत या डोंगराच्या पायथ्याशी केली जाते. अशा निसर्गरम्य ठिकाणी आमच्या गावदेवीचं मंदिर आहे. आतले फोटो नाही काढले देवांचे, ते बरोबर असतं की नाही मला पण नाही माहिती, पण आम्ही आतमध्ये पाया पडलो, बाहेरून मंदिराचे चांगले फोटो काढले आपण. आता एवढं जंगल उतरून झाल्यावरती आम्हाला इथे मोरांचे आवाज येत आहेत. ह्या जंगलाला किंवा या डोंगराला मोर पण भरपूर आहेत, पण ते असे जे आतमध्ये लपून असतात पानांमध्ये. आणि संध्याकाळ झाली किंवा सकाळी जिथे कुठे मानव वस्ती नसते किंवा माणसाचा आवाज नसतो त्यावेळेला हे सगळे मोर खालती येतात. आता पाऊस पण यायला लागला आहे, जोरदार येतो.
माव माव माव. <laughs> बघितलं मित्रांनो, हा बघा किती मस्ती करतो माझ्यासोबत.
मग अशी मस्त मुंगूस दिसला होता, अगदी एक छोटंसं डोकंच दिसलं त्याचं, पण तो दिसणंच शक्य नसतं. एका ठिकाणी तुम्हाला बसून असा वॉच ठेवावा लागतो की तो कुठे आहे, त्याचं घर कुठे आहे किंवा कुठे फिरतात. आता एक कोकड कोंबडासुद्धा आला होता, पण एक कोकड कोंबडे ना थोडीशी शाय असतात, म्हणजे लाजरे असतात. माणसाला बघून अचानक तो झाडामध्ये लपला आणि नंतर कधी उडाला ते कळलं पण नाही. आता या सीझनला ना बुलबुलची पिल्लं मोठी होतात. म्हणजे बुलबुल हा नॉर्मली आता या झाडावरती बरेच बुलबुल आहेत, तर बुलबुल हा नॉर्मली मे महिन्यामध्ये पिल्लं काढतो, अंडी पिल्लं येतात. आणि आता ह्या पावसाळ्यामध्ये ना ती पिल्लं जवळजवळ उडायला सक्षम होतात. म्हणजे दाणा आता जो दाणा येईल ना त्या दाण्यावरती त्यांचं पोषण नक्कीच होतं. पण ह्या पावसाळ्या किंवा गणपतीच्या अगोदर ही पिल्लं उडायला लागलेली असतात, त्याच्यामुळे तुम्हाला बुलबुलची पिल्लं किंवा घरटी ही आता पावसाळ्यात नाही दिसणार. पावसाळ्यात घरटी कोण काढतं, कवडा हे असे पक्षी आहेत, हे आता पावसाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे भात कापणीच्या वेळेला हे अंडी आणि पिल्लं काढायला सुरुवात करतील.
गोगल गाय.
ही गोगल गाय मित्रांनो पानावरती होती,
ती मी तोडून काढली.
ठेवून दे. हा तू काढलीस ठीक आहे, पण ते अशीच ठेव पानावरती, तिला ते खाद्य आहे तिचं.
हा, तिला आपण घेऊन जाऊया घरात.
घरून नाही, तिकडे ठेव. आहे बघा आता सुंदर दिसते. वरचं कवर बघा, अगदी शंखासारखं आहे, त्याला बाजूने डिझाईन आलेली असं दिसतंय. ठेव बाबू त्याच्यावरतीच ठेव, पानावरती ठेव, तिथून काढलं तिकडे. मित्रांनो ही वारुळ आहेत. ह्या वारुळाचं एक वैशिष्ट्य म्हणजे कसं माहिती आहे की ज्या बाजूला त्याचे कोणे असतात ना ती पूर्व आणि पश्चिम दिशा असते. कारण पूर्वेकडनं जो सूर्याचा प्रकाश येतो तो प्रकाश वारुळावरती पडला नाही पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं की त्यांची आतला जो थंडावा आहे ना हा तसाच शिल्लक राहतो. आणि याच्या ज्या उत्तर आणि दक्षिण दिशा असतात ना इथे तुम्हाला असा निमुळती कडा भेटेल, पण जी टोकं असतात ती तुम्हाला पूर्व पश्चिम असतात. म्हणजे कोण एखाद्या जंगलात हरवला व्यक्ती तर हे वारुळाकडे आपण नीट लक्ष द्यायचं की बाबा त्याची दोन टोकं कुठल्या दिशेला आहेत. त्या दोन टोकं म्हणजे एक तर पूर्व दिशा असू शकते किंवा एक पश्चिम दिशा असू शकते. तर अशा प्रकारे दिशादर्शक म्हणून या वारुळाचा सुद्धा उपयोग केला जातो. किंवा तुम्ही जंगलात कुठे हरवलात तर या वारुळावर ना तुम्हाला दिशा नक्कीच माहिती मिळू शकते.
हे असं घरटं असतं, खालतून अगदी निमुळतं छोटंसं, वरती कापूस वगैरे असतो. पण आता ही पिल्लं सगळी उडून गेलेली आहेत, आता इकडे कोणीच नाही आहे, कारण आता पावसाळा सुरुवात होण्यापूर्वी मेमध्ये हे घरटं बांधलेलं होतं. अंडी टाकून उभवतात आणि मग पिल्लं निघून जातात. आम्ही असं आता जंगल फिरत फिरत एका छोट्याशा पर्यावरती आलेलो आहोत. पर्या म्हणजे कसं, गावातनं वाहणारं पाणी एका ठिकाणी निमुळत्या जागेमध्ये किंवा अशा पसरट भागात एकत्र होतं आणि ते वाहत वाहत वाडीतनं गावातनं फिरत पुढे मोठ्या नदीला मिळतं.
तरी बोल तरी.
हे बघा, ही जंगलातली फुलं आहेत. अगदी निळा कलर शोभून दिसतोय, वरती पिवळा तुरा आहे आणि बाजूला मध्ये सफेद आवरण आहे. ही अशी जंगली फुलं तुम्हाला इथे जागोजागी पाहायला मिळतील. हे बघा, असं शेत आहे. ही दिसत ना पांढरी पांढरी फुलं, ही अशी सगळीकडे तुम्हाला पाहायला मिळतात.
बघा आता बघा पावसात नाही.
काम कर मस्ती, हा, येऊन दे पप्पाला सांगतो. ही सगळी मस्ती बाहेर पडणार आहे आता. नदीवर भिजला, आता पुन्हा इकडे भिजतोयस.